पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रात अनधिकृतपणे रस्त्यांवर, फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांवर, व्यावसायिकांवर, खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर, नारळ पाणी विक्रेत्यांवर तसेच अनधिकृत बाजारांवरती आयुक्त श्री मंगेश चितळे यांनी तोडक कारवाई तीव्र करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार चारही प्रभागांमध्ये अतिक्रमण विरोधात जोरदार कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये दिनांक सव्वीस गुरुवारी खारघरमधील डीमार्ट समोरील झोपडपट्टीवर कारवाई करून जेसीबीच्या साहाय्याने एकशे वीस झोपड्या तोडण्यात आल्या. यावेळी सहाय्यक आयुक्त स्मिता काळे, प्रभारी अधीक्षक जितेंद्र मढवी, सुरक्षा रक्षक, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गुरुवारी कामोठ्यामध्ये सेक्टर अकरामध्ये फुटपाथवर अतिक्रमण करून ठेवलेल्या साहित्यांवरती अतिक्रमण कारवाई करून सर्व सामान जप्त करण्यात आले. तसेच सेक्टर चौतीसमध्ये रस्त्यावरती अनधिकृतरित्या उभारलेल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरती अतिक्रमण कारवाई करून सिलेंडर जप्त करण्यात आले. तसेच रस्त्यांवरती ठेवलेले दुकानांच्या बोर्डवरती कारवाई करून जप्त करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर उपस्थित होते. पनवेलमध्ये गुरुवारी सेक्टर सतरामध्ये जनार्दन भगत मार्ग येथे रस्त्यावर अनधिकृतरित्या सुरू असलेल्या आईस्क्रीमच्या गाड्यांवरती कारवाई करून सामान जप्त करण्यात आले. तसेच फुटपाथवरील फुलविक्रेते, फळ विक्रेत्यांवरती कारवाई करून सामान जप्त करण्यात आले. तसेच साईनगरमध्ये रस्त्यावरती अतिक्रमण करून अनधिकृतरित्या व्यवसाय करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली. पनवेलमधील नयानगर भागातील रस्त्यावर अनधिकृतपणे टपऱ्या बांधून व्यवसाय करणाऱ्यांवरती अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करून सामान जप्त करण्यात आले व टपऱ्यांवरती तोडक कारवाई करण्यात आली. नवीन पनवेलमध्ये वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या दोन हातगाड्या तोडण्यात आल्या व त्यांचा माल जप्त करण्यात आला. पनवेल प्रभागामध्ये विविध ठिकाणी रस्त्यांवर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या नारळ पाणी विक्रेत्यांवरती तसेच फळ विक्रेत्यांवरती अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करून फळे जप्त करण्यात आले. तसेच शुक्रवारी बेलपाडा गॅरेज लाईन परिसरात अनधिकृतरित्या रस्त्यावरती ठेवलेले सामान तसेच अनधिकृत फुटपाथवरील बोर्डवर कारवाई करून सामान जप्त करण्यात आले. तसेच A P J high school road, prime mall, Shaheed Bhagat Singh मार्ग येथे अनधिकृतरित्या फुटपाथवर फळ विक्री करणाऱ्या व नारळ पाणी विक्रेत्यांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करून नारळ जप्त करण्यात आले. नवीन पनवेलमध्ये फुटपाथवरील अनधिकृतरित्या व्यवसाय करणाऱ्या नारळ विक्रेते तसेच फळ विक्रेत्यांवर कारवाई करून सामान जप्त करण्यात आले. तसेच रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा करून व्यवसाय करणाऱ्या फळभाज्या विक्री करणाऱ्या गाड्यांवरती अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.